नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि Ahmednagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन येथील जगदंबा मातेचे देवीची जी आहे घटस्थापना झालेली आहे. आणि आजपासून जर बघितलं तर केवळ तालुक्यातूनच नाही तर संपूर्ण जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं भाविक जे आहेत तर ते जगदंबा मातेच्या दर्शनासाठी येत असतात. देवीचं महत्त्व नेमकं काय आहे, मंदिराचं महत्त्व काय आहे ते आपण पुजारी यांच्याकडे जाणून घेणार आहोत. काय नेमके महत्त्व आहे देवीचं आणि कशा पद्धतीने हा उत्सव असतो?
देवीचे जागृत देवस्थान म्हणून लाखो भाविकांच्या याची परिचित आहे. देवी ही नवसाला पावणारी आणि लाखो महाराष्ट्रासह लाखो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून देवी प्रसिद्ध आहे.
कसा नेमका उत्सव या 9 दिवस असतो?
या 9 दिवस नवरात्र आणि कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा उत्सव चालत असतो. 9 दिवस म्हणजे देवीचा उत्सव महाआरती सोहळ्याने सुरुवात होते, घटस्थापनेने सुरुवात होते. त्याच्यानंतर देवीची 9 दिवस महाआरती केली जाते सकाळ संध्याकाळ. त्या महाआरतीला स्थानिक म्हणजे पंचक्रोशीतून आमचे राशीन पंचक्रोशीतील 12 वाड्या 13व राशीन अशी आख्यायिका आहे आणि तिथले सगळे सेवेधारी म्हणून आलुतेदार बलुतेदार सगळे समाजातील लोक या देवीला सेवा करतात.
इथल्या दीपमाळेचं एक वैशिष्ट्य आहे, नेमकं काय वैशिष्ट्य?
ते महाराष्ट्रात आणि भारतात सुद्धा असं प्रचलित आहे. अभ्यासक्रमात, शालेय अभ्यासक्रमात सुद्धा ह्या राशींचं महत्त्व आहे. ती हलती दिकमाळी साठी प्रसिद्ध आहे व इथं मनोरा एक बांधलेला आहे पुरातन विटकामाने आणि ते वरती गेल्यानंतर ती हलवल्यानंतर ती दिकमाळ हलते झुलते आणि त्याला एक कसलाही दुसरा आधार नसल्या कारणानं ती एक हलती दिकमाळ म्हणून प्रसिद्ध आहे.
एकंदरीत जर बघितलं तर राशींच्या देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं राज्यभरातून भाविक हे नवरात्र काळामध्ये या ठिकाणी येत असतात आणि इथलं वैशिष्ट्य जे आहे ते पौराणिक आणि ऐतिहासिक असं देखील असल्याचं एकंदरीत पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन प्रसादसह सुनील भोंगळे, ABP Majha, Karjat, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.